आई आई आज मावशी रडत होती कितीतरी वेळ, अन भाईसाहेबांनी तिचे हात आपल्या हातात घेऊन काहीतरी सांगितलं तिला शेवटी. मीना मला म्हणाली. मी नुकतीच बाहेरून येऊन व्हरांड्यातल्या कोचावर बसले होते. मला पाहताच मीना धावत धावत आली. हळूच सांगितली ती बातमी तिने मोठ्या उत्कंठेने. मी स्तिमित झाले अगदी तिच्या तोंडचे ते उद्गार ऐकून. मला गप्प बसलेली बघून ती फणकार्याने म्हणाली, तू का गं नाही येत आमच्याबरोबर फिरायला आई? मी की नाही आता फिरायला जाण्याचं सोडूनच देणार आहे भाईसाहेबांच्या बरोबर. तू नसलीस म्हणजे तेन मावशी अगदी दूर जाऊन खडकावर बसतात कुठंतरी, आणि मग विजून कुसुम यांना सांभाळावं लागतं मला एकटीला. तिला काय उत्तर द्यावे हे समजेना मला. पण आपण जर काही म्हटले नाही तर ती आणखी काहीतरी बोलेल अशाच प्रकारचे, अशी भीती वाटली मला. म्हणून मी तिला म्हटले, बरं बरं, उद्यापासून मी नेमाने येत जाईन तुमच्याबरोबर फिरायला, मग तर झाले ना. आणि तिच्या कपाळावर आलेले केस मागे सरून मी आत जावायला उठले. गेले सहा महिने पाहत होते मी त्या दोघांची सलगी सारखी हळूहळू वाढत चालली होती. पण मला आशा वाटे की उद्या बाळंतपणातून उठून घरात वावरायला लागले नेहमीसारखी म्हणजे आळा पडेल या गोष्टींना आपोआप. व म्हणून तीन महिने पुरे होण्यापूर्वीच मी सुरुवात केली त्यांची एक एक कामे करावयाला. पण लवकरच माझ्या लक्षात आले की प्रवाहाच्या उलटे पोहण्याची धडपड मी करते आहे. मला आठवण आहे चांगली, मीनाच्या वेळी बाळंतपणातून उठल्यावर पहिल्यांदा जेव्हा चहा नेऊन दिला तेव्हा मला आनंदाने म्हणावयाचे झाले, संपलेला दिसतोय आजपासून आमचा वनवास एकंदरीत. खरंच आपलं आवडतं माणूस घरात असावं, पण त्याचा सहवास मात्र घडू नये आपल्याला. याच्यासारखी कुचंबना नाही मनाची दुसरी अणू. त्यापेक्षा सात समुद्र आडवे आलेले पुरवले एकमेकात. पण आता ज्यावेळी मनूच्या ऐवजी चहान फराळाचे मी टेबलावर नेऊन ठेवले तेव्हा माझ्याकडे नुसते वर मान करून देखील बघितले नाही. मीनान विजू यांच्याशी काहीतरी बोलत संपवला चहा एकदाचा. पूर्वी कोर्टातून परत आल्यावर मी स्वागत करावयाला घरी हजर असलेली दिसले म्हणजे जे सोतकट नेत्र आनंदाने विस्फारित होत असत ते आता कपाळाला आठ्या पडून संकोचित होत असत मला पाहिल्याबरोबर. आणि फिरावयाला जाताना सुद्धा मला टाळण्याचा प्रयत्न कितीतरी उघड उघड होत असे. मी निघण्याची तयारी केली तितक्यात विलास रडावयाला लागला. म्हणजे अगदी वसकण अंगावर येऊन म्हणावयाचे, अगं घे घे त्याला थोडा वेळ तरी, तुला स्वतःपुढे आपल्या मुलाची सुद्धा पर्वा नाही अनु. आणि मी त्याला घेतलेला दिसताच पट्टेवाल्याला दुसरी मोटार तयार करण्याचा हुकूम सोडून गाडी चालू करीत असत घाईघाईने. त्या दुसऱ्या मोटारीतून मागाहून एकटीने जाऊन त्यांना गाठण्याइतके माझे मन अद्याप निलाजरे झाले नव्हते.
पण ते कसेही वागत असले तरी मला खात्री होती एका गोष्टीची, माझी मनू नाही कधी दगा देणार आपल्या बहिणीला. होय, खरोखरीच बहीण, बहिणीपेक्षा आईपेक्षा सुद्धा जास्त केले होते मी तिचे. वैधव्याच्या खाईत जन्मभर पिचत पडण्याच्या, भावाच्या घरी तुकडे मोडीत आयुष्य काढण्याचा प्रसंग आला असता माझ्यामुळे झाला होता तिचा पुनर्जन्म त्या स्थितीतून. नवरा मेल्यावर आईबाप जिवंत असूनही अनाथ झालेली ती विधवा माझ्यामुळे लाभली होती तिला सुखाची सावली पुन्हा. तिचे शिक्षण, तिची उन्नती, तिची स्वतंत्रता सारे सारे माझ्यामुळे मिळाले होते तिला आज. म्हणून म्हणते, आईपेक्षा सुद्धा जास्त होते मी तिला. त्या मला तिच्या मांडीवर विश्वासाने मस्तक ठेवून निजलेली मी तिची बहीण, कसा होईल दगा देण्याचा धीर तिला? स्त्रियांच्या भावना पुरुषांना समजोत न समजोत, पण स्त्री हृदयाला जर स्त्री हृदयाच्या वेदना भावना न समजल्या तर ते स्त्री हृदय कसले? छे छे, त्यांनी कितीही ताळ सोडला तरी माझी मनू नाही घात करणार माझा. त्यामुळे मीनाने सांगितलेली ती हकीकत ऐकता स्तंभित झाले मी अगदी. पायाखालची जमीन सुटल्यासारखी वाटली मला एकदम. मी कशीबशी आत आले. मनू विलासला दूध पाजीत होती. मला पाहताच ती दचकली. निदान मला तरी भास झाला तसा. न बोंडल्यातले दूध विलासच्या अंगावर सांडून तो रडावायला लागला मोठ्याने. मी हळूच त्याला उचलून जवळ घेतला माझ्या. त्याच्या त्या मऊ उबदार अंगाचा स्पर्श होताच मला वाटले, संसारातल्या इतर साऱ्या सुखांना जरी मी आचवले तरी माझ्या सुखाचा हा ठेवा, माझी ही मुले ही नाही कुणी हिरावून घेऊ शकणार माझ्यापासून. मी त्याला घेतल्याबरोबर म्हणून उठून जेवणाच्या तयारीला लागली मुकाट्याने. जेवताना कोणीच काही बोलले नाही नेहमीप्रमाणे. मनू स्तब्ध होती अगदी व मीनाला एखाद दुसरा प्रश्न विचारण्यापलीकडे तेही बोलले नाहीत फारसे. त्या कृत्रिम स्तब्धतेने, त्या अर्थपूर्ण मौनाने जीव गुदमरून गेला माझा अगदी. शेवटी ते उठून गेल्यावर मीच आपण होऊन मनूला विचारले, का ग आज बोलत का नाहीस तू? काही होतंय का तुला मनू? माझ्या त्या प्रश्नामुळे ती वरमल्यासारखी होऊन म्हणाली, तसं विशेष काही होत नाही, पण डोकं चढल्यासारखं झालं आहे माझं थोडंसं. माझ्या मनात चटकन येऊन गेले की तिला सरळच विचारून टाकाव्यात साऱ्या गोष्टी. पण मीना आणि विजू जवळच बसली होती. त्यांच्या देखत इष्ट नव्हते तसे काही बोलणे, म्हणून मी लगेच त्यांना घेऊन वर आले निजण्यासाठी. त्या दिवसभर खेळून थकलेल्या निष्पाप जीवांना निद्रेने आपल्या पदराखाली घेतले तेव्हाच. पण माझ्या मात्र मनाची तळमळ काही केल्या कमी होईना. लग्न झाल्यापासून एक शब्दही एकमेकांशी बोलल्याशिवाय गेलेली आमची पहिलीच संध्याकाळ होती ती. मला सारखे वाटे, अशा अवलक्षणाने सुरू झालेली ही रात्र हिच्या या गडद अंधारातच काढावयाचे का आयुष्य आपल्याला यापुढे? पलीकडच्या खोलीतील काचपात्राचा आवाज माझ्या कानावर आला न मनाचा सारा धीर सुटल्यासारखा होऊन डोळ्यातून पूर लोटला एकदम, इतका वेळ आवरून धरलेल्या अश्रूंचा.
त्या स्थितीतच डोळा लागला माझा थोडा वेळ. न मी पुन्हा मध्यरात्रीच्या सुमारास जागी झाले. पलीकडे निजलेल्या मुलांचे संथ श्वसन कानावर पडले माझ्या, पण तो नित्याच्या परिचयाचा घोरण्याचा मंद आवाज मात्र ऐकू आला नाही मला. त्याबरोबर एकदम चमत्कारिक शंका मनात येऊन अंथरुणावरून धडपडत उठले मी. खिडकीतून आत आलेल्या चंद्राच्या प्रकाशात मी बघितले, त्यांच्या गादीवर घातलेल्या चादरीला एकही सुरकुती पडलेली नव्हती. मी धावतच बाहेर गॅलरीत आले. तोच माझ्या कानावर कसला तरी करुणपूर्ण आवाज, कुणाचा तरी दाबून धरलेला हुंदका आला. मी खाली पाहिले. काय पाहिले मी? ते बागेतल्या बाकावर बसले होते न त्यांच्या छातीवर डोके ठेवून ती स्पुंदत होती. मीनाने हाक मारल्याबरोबर जागी झाले मी, पण अंथरुणावरून उठून खाली जाण्याची इच्छा मात्र होईना मला. झोपेमुळे विसर पडला होता मला रात्री बघितलेल्या त्या प्रकाराचा, पण उठल्याबरोबर तो प्रसंग डोळ्यापुढे उभा राहिला आणि वाटले, मी या झोपेतून अजिबात उठले नसते तर. धाय मोकलून रडल्यावर अखेर थकव्यामुळे आलेल्या निद्रेने या भयान जगातून उचलून विस्मृतीच्या ज्या नीरव प्रदेशात मला नेले होते तिथून परत आले मी पुन्हा डोळे उघडता क्षणी. पण या जगात आता काय उरले होते माझे? काल रात्री तो प्रकार दृष्टीस पडेपर्यंत मला स्वतःचे घर होते, स्वतःचा संसार होता, स्वतःचे भावनामय जग होते. पण अर्धांगाचा झटका आल्यावर जसा निमिषार्धात शरीराच्या साऱ्या शक्तीचा चक्काचूर होऊन जावा, भूकंपाचा धक्का बसल्यावर जसे क्षणार्धात सारे वस्तुजात जमीनदोस्त होऊन जावे, तशी अवस्था झाली होती आज त्या जगाची. जिकडे पाहावे तिकडे विनाश विनाश. मरणापेक्षाही मारक, दहनापेक्षाही दाहक असे जर जगात काही असेल तर तो ज्या भावनांवर आपले जीवित अवलंबून असते त्या भावनांचा विध्वंस. शरीराला येणारा मृत्यू एक वेळ पुरवला, पण हे भावनांचे मरण, हा आत्मिक मृत्यू फार भयंकर. त्यानंतर मनुष्य जिवंत राहते ते केवळ त्या भावनांच्या प्रेतावर अश्रू ढाळण्यासाठी. मेलेले शरीर काही वेळाने भस्म होऊन जाते, मातीला मिळून जाते, पण या मेलेल्या मारलेल्या भावना मात्र जळत न जाळीत राहतात माणसाला शेवटपर्यंत. मी डोळे उघडले आणि गेल्या बारा वर्षात आम्ही उभयतांनी सहकारितेने उभारलेले प्रेमभावनांचे सारे जग, आमचा सारा संसार, आमचे प्रेममय सहजीवन कोलमडून उद्ध्वस्त होऊन पडलेले दिसले मला. त्यासरशी मी पुन्हा डोळे मिटले. त्या जागृतीने ग्लानी येऊन निपचित पडले मी. माझी ती स्थिती पाहून मीना घाबरली व माझ्या अंगावर हात टाकून तिने करुणवाणीने मला विचारले, आई, आई काय होतंय ग तुला? असं का करतेस तू?
तिच्या त्या शब्दांनी भानावर आणले मला, जाणीव करून दिली मला माझ्या जबाबदारीची, आशेचा किरण दाखवला माझ्या हताश मनाला. मी डोळे उघडताच ती म्हणाली, भाईसाहेबांना आणू का बोलावून? बरं नाही का वाटत तुला? तिचे ते उद्गार ऐकताच मी ताबडतोब उठून बसले न तिला घाईघाईने म्हणाले, नको नको, त्यांना बोलावण्याची काही गरज नाही बाळ. मला की नाही थकवा वाटतो आहे फार, पण बरं वाटेल थोड्या वेळाने. आणि मला काय वाटले कुणाला ठाऊक, माझ्याकडे शोधक साशंक डोळ्यांनी पाहत असलेल्या त्या मुलीला मी जवळ ओढून घेतली, घट्ट हृदयाशी धरली माझ्या. मी किती किती प्रयत्न केला मन आवरण्याचा, पण माझ्या डोळ्यातले अश्रू तिच्या मस्तकावर पडले. अगदी नकळत, अगदी अचानक पडले. त्याबरोबर माझ्याकडे भयचकित दृष्टीने बघून ती म्हणाली, असं का गं करतेस तू आज आई? मला कळून चुकले. आणखी काही वेळ जर मी त्या स्थितीत तिच्याबरोबर तिथे बसले तर माझा आवरून धरलेला सारा दुःखावेग प्रकट होईल एकदम. म्हणून अंथरुणावर उठून मी उभी राहिले व डोळे पुसून तिला म्हणाले, जागरणामुळे माझं डोकं की नाही फार दुखतंय बेटा. त्याबरोबर ती उद्गारली, बाम आणून लावू का मी तुझ्या कपाळाला? तू पडून राहा, मी मावशीला वरच आणायला सांगते कोको. नको नको, चल खालीच जाऊ आपण. तू पहा किती लवकर मला बरं वाटतं ते. मी डोळ्यात आलेले अश्रू मागे परतवीत हसून म्हणाले. मी खाली आल्यावर पाहिले, मला उठावयाला उशीर झाल्यामुळे चहा होऊन गेला होता त्यांचा. मुले मात्र स्वयंपाकघरात बसली होती, मावशी मावशी करीत मनूपाशी. मला पाहताच मनू कोकोच्या तयारीला लागली व मी पाटावर येऊन बसताच तो ओतून माझ्यापुढे ठेवला तिने. मी त्याचा एक घोट घेतला, पण मला पिववेना तो. म्हणून मी सहज विजयला म्हणाले, विजू, तू घेतोस कोको थोडासा? त्याबरोबर माझ्यासमोर बसलेल्या मनूकडे बघून त्याने फुरंगटून म्हटले, मला नको जा तुझ्या कपातला कोको, मावशी देईल मला आपल्यातला थोडासा. त्याचे ते उद्गार ऐकून भडभडून आले मला. अपुऱ्या दिवसांचा हा मुलगा, किती कष्टाने उरीपोटी बाळगून वाढवला होता मी त्याला. त्यांचा तो नावडता असल्यामुळे माझा फार जीव होता त्याच्यावर, आणि त्याने असे उत्तर द्यावे मला. मनू आल्यापासून माझ्याकडचा त्याचा आणि कुसुमचा ओढा कमी कमी होत जाऊन अलीकडे त्यांना परब्रह्म होऊन बसली होती ती. पण इतके दिवस वाटले नाही मला त्याचे काही. मी त्यांना घ्यावयाला गेले असता त्यांनी जरी मला हिडीस फिडीस केले तरी मला वाटे माझ्या हातून नाही का आबाळ होत त्यांची. परंतु किती झाले तरी माझी मुले आहेत ती, आज ना उद्या माझ्याकडेच येतील पुन्हा. पण आज आज मात्र तसे वाटले नाही मला. मनूच्या उष्ट्या बशीतून त्या दोघांना कोको पितांना पाहून संताप झाला माझ्या जीवाचा.
मला वाटले माझी मुलेसुद्धा लाभू देणार नाही का ही मला? तिच्यावर विश्वास टाकून त्यांच्याकडे मी दुर्लक्ष केले, त्याचे असे प्रायश्चित्त मिळणार आहे का मला? मी जन्म देणारी, खस्ता खाणारी आई आणि माझ्याशी विजूने अशा रीतीने वागावे? तिथे बसून ते दृश्य पाहत कोको पिववेना मला. मनू बघत होती माझी ती स्थिती, पण एका शब्दाने विचारले नाही तिने मला, तुला काय होतंय म्हणून. तिला कल्पना नव्हती मी काही पाहिले किंवा ऐकले असेल अशी, पण माझ्या लक्षात न सांगता सवरता साऱ्या गोष्टी आल्या आहेत हे मात्र कळून चुकले होते तिला. स्त्रियांना मुळी एक प्रकारचे अंतर्ज्ञानच असते अशा बाबतीत. सर्व साक्षी तारकांना जी कृत्ये दिसत नाहीत आणि सर्व संचारी वायूला ज्याचा सुगावा लागत नाही त्या कृत्याची रेषान रेषा, त्यांचे पूर्वीचे धागेदोरे आणि पुढचे परिणाम स्पष्ट दिसून पडतात त्यांना एका क्षणात. मी तो कोको तसाच टाकून उठले व बाहेर येऊन पट्टेवाल्याला मोटार तयार करावयाला सांगितली. ती पोर्चमध्ये येऊन उभी राहीपर्यंत जो वेळ मिळाला तेवढ्यात मी नीटनेटके केले केस माझे आणि उठल्यापासून माझ्याभोवती घुटमळत असलेल्या मीनाला म्हटले, बाहेर चलतेस का तू माझ्याबरोबर थोडा वेळ? आम्ही दोघी मोटारीत येऊन बसतो न बसतो तोच गॅलरीतून मोठ्याने विचारणे झाले, कुठं निघालीस मीना यावेळी? आईबरोबर डॉक्टरकडे जाते आहे मी, तिने चटदिशी उत्तर दिले न मोटार सुरू झाली लगेच. क्वीन्स रोडला मोटार लागताच तिने मला विचारले, कुठं जायचंय आपल्याला? कुठं नाही, मला बरं वाटत नसल्यामुळे थोडं फिरून येऊ समुद्रावरून, मी तिला म्हणाले. भरती ओसरून गेल्यामुळे सारे वाळवंट उघडे पडले होते. थोडा वेळ फिरून आम्ही त्या उन्हाने किंचित तापलेल्या दमट वाळूवर बसलो. त्याबरोबर तिने मला विचारले, आई असं काय करते आहेस आज तू? भाईसाहेब काही बोलले का तुला? सांग ना मला. तिचा तो प्रश्न ऐकताच माझे हृदय भरून आले व मी तिला जवळ घेऊन म्हणाले, मीना, तू नाही ना गं मला सोडून जाणार कधी? मी मोटारीतून खाली उतरले आणि व्हरांड्यात वाचीत बसलेली मीना दृष्टीस पडली माझ्या. मला पाहताच ती हातातले पुस्तक खाली ठेवून हसत हसत पुढे आली. तिच्या त्या हसण्याचे मर्म ओळखून मी तिला विचारले, का गं, तू फिरायला का नाही गेलीस आज? मी सांगितलं होतं ना तुला काल मी फिरायला जाणार नाही यापुढं त्यांच्याबरोबर म्हणून. तिने उत्तर दिले मला, बरं नाही केलंस तू हे मीना, त्यांना काय वाटलं असेल तुझ्या या वागण्याने? मी म्हणाले, काय वाटायचंय, संतापले खूप मी नाही म्हटल्यावर, पण जायचं कशाला त्यांच्याबरोबर? मावशी पुढं एक शब्द तरी बोलायला सुचतोय का त्यांना माझ्याशी? ती बेपर्वाईनं हसून म्हणाली. मला भीती वाटली तिच्या त्या बोलण्याची. घरी आल्यावर या साऱ्या प्रकाराचा राग माझ्यावर निघणार आता. मुलांना काही कळत नाही अशा समजुतीने आपण वाटेल त्या गोष्टी करतो त्यांच्यासमोर, पण त्यांच्या भावना जिथे दुखावल्या जातात तिथे बरोबर कळते त्यांना आपल्याभोवती काय चालले आहे, मोठ्या माणसाचे कुठे चुकते आहे ते.
मीनाला अतिशय लळा होता त्यांचा व तिच्या पाठीवर तीन मुले झाली तरी त्यांच्या हृदयातले तिचे स्थान पहिलेच राहिले होते नेहमी. दुसऱ्या कोणावरल्या तरी प्रेमामुळे आपल्यावरले त्यांचे लक्ष कमी व्हावे हे सहन नाही झाले तिला. त्यातून आपल्या आईची जागा मनूला मुकाट्याने घेऊ देण्याइतकी ती अजाण किंवा अप्रबुद्ध नव्हती इतर मुलांसारखी. मनू कोणत्या स्थितीत आपल्या घरी आली आणि कशा रीतीने तिचे प्रस्थ घरात वाढले याची तिला जाणीव होती. मनूच्या पायी त्यांनी चालवलेली माझी पायमल्ली तिला इतकी जाणवली नसती कदाचित. पण आपली स्वतःचीही उपेक्षा व्हावयाला लागली त्या नादाने, याची चीड आली तिला. आपल्या व त्यांच्या प्रेमात एका तिऱ्हाईत बाईविषयीच्या छंदामुळे आडपडदा उत्पन्न व्हावा, त्यांच्या जीवनातले आपले पहिले स्थान त्या बाईने बळकवावे याचे वैषम्य वाटले तिला फार. आपली मुलगी आपल्यासारखीच मानीन भावनाप्रधान आहे हे कळावयाला नको होते का त्यांना? पण ती लहान आहे, तिला काय समजणार आहे यातले, या भावनेने ते वागले तसे. आणि आता तिच्या वागण्यात झालेल्या या फरकाचे खापर मात्र माझ्या कपाळावर फोडतील ते. ही माझी भीती खरी ठरली अखेर. काल संध्याकाळपासून एक शब्दही बोललो नव्हतो आम्ही एकमेकांशी. पण रात्री मुले निजलेली बघितल्यावर त्यांनी हाक मारली मला मोठ्याने एकदम. मी मुकाट्याने त्यांच्यासमोर जाऊन बसले. त्याबरोबर सिगारेटचा धूर माझ्या अंगावर सोडून मला एकदम रागाने विचारले, तुझ्या मनात काय आहे अनु? काय अपराध केला आहे मी असा प्रश्न विचारायला? मी उलट विचारले. अलीकडे त्यांचा आवाज माझ्या सवयीचा झाला होता. ती काचपात्रे टेबलावर अस्ताव्यस्त पडली होती व त्यांच्या त्या तारवटलेल्या डोळ्यात ओतप्रोत तिरस्कार भरलेला होता. त्यांच्यानं माझ्या ऋणानुबंधाचे तुटलेले धागेच जणू पाहायला मला बोलावली होती त्यांनी तिथे. पण ते उद्वेगजनक दृश्य पाहताच मी अगदी निश्चय केला मनाशी साऱ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष करून घेण्याचा. माझा तो प्रश्न ऐकताच ते चिडून उद्गारले, काय अपराध केलास माहीत नाही तुला? आज मीनाला कुठं नेलं होतं सकाळी तू आपल्याबरोबर? तेव्हापासून नीट वागत नाही ती आमच्याशी. ते थोडे चाचरले, पण लगेच जोराने म्हणाले, तिच्याशी तर एक शब्दही बोलली नाही ती साऱ्या दिवसात. तिच्याविषयी कसलं विष भरवून दिलं आहेस तू मीनाच्या मनात? मी कशाला भरवून देऊ मीनाच्या मनात भलतं सलतं? जिनं माझ्या संसारात विष कालवलं तिचा कैवार घेऊन माझा अपमान करायला बोलावलीत का मला इथं? मी म्हणाले, ती कशाला तुझ्या संसारात विष कालवील? तूच कालवलंस आपल्या हातानं आपल्या संसारात विष. तुला माहीत होता माझा स्वभाव. मी बजावून सांगितलं होतं तुला अनेकदा, तू मला सर्वस्वी हवीस म्हणून. पण तू जाणून बुजून अवज्ञा केलीस माझी, ना आता दोष देतेस तिला. नवरा आणि मुलं यांच्यापेक्षा ज्या स्त्रीला सार्वजनिक कामाचं महत्त्व अधिक वाटतं तिचा काडीचाही हक्क नाही त्याच्यावर. हेच सांगितलंस का तू मीनाला सकाळी समुद्रावर नेऊन? बापाच्या विरुद्ध मुलाची मन कलुषित करणारी तू, तुझं तोंड पाहू नये असं वाटायला लागलं आहे मला.
बोलता बोलता त्यांनी संतापाने टेबलावर जोराने हात आपटला. एकदा सांगितलं ना आपल्याला, मीनाच्या मनात मी काही भरवलं नाही म्हणून. किती झालं तरी आपलीच मुलगी आहे ती. घरात उघड उघड चाललेल्या गोष्टी न दिसण्याइतकी, न कळण्याइतकी बुद्धिहीन समजता का तुम्ही तिला? मुलांच्या समोर वाटेल तसं वागायचं आणि त्यांची मनं विटलेली दिसताच भलभलते आरोप करीत सुटायचं दुसऱ्यावर. तुमच्या या साऱ्या बोलण्याचा अर्थ असा समजायचा का मी की या उपर इथं राहावं अशी तुमची इच्छा नाही म्हणून? बोलता बोलता मी खुर्चीवरून उठले. कोण म्हणतं तू इथं राहू नयेस म्हणून? तुझ्या दृष्टीनं जरी मी माणुसकी सोडली असली तरी मी मनुष्यच आहे अजून. राहा राहा, खुशाल राहा तू इथं. माझी बायको म्हणून नव्हे, पण माझ्या मुलांची आई म्हणून इथं राहण्याचा हक्कच आहे तुला. ते हेटाळणीने हसून म्हणाले. त्यांच्या या शब्दांनी काळजाला घरे पाडले माझ्या. न मी तशीच धावत खोलीत जाऊन अंथरुणावर अंग टाकले दुःखाने. मला वाटले, अशा रीतीने माझा उपमर्द करण्यापेक्षा हंटराचे तडाखे माझ्या पाठीवर ओढून हाकून का नाही दिली त्यांनी मला घराबाहेर? त्यांची बायको म्हणून नव्हे तर त्यांच्या मुलाची आई म्हणून मी नांदावयाचे त्यांच्याबरोबर यापुढे. देवा, यापेक्षा मीनेच्या जन्माच्या वेळीच मरण का नाही आले मला? त्यावेळी जर मी मेले असते तर त्यांच्या प्रेमाश्रूंचे अभ्यंग स्नान तरी घडले असते माझ्या प्रेताला. माझ्या मुलांची आई, कसे हो उच्चारवले हे कठोर शब्द तुम्हाला? ज्या मुलांना मी नऊ महिने माझ्या पोटात वागवले आणि माझ्या रक्ताच्या दुधावर ज्यांचा पिंड पोसला, ती मुले फक्त तुमची एकट्याची? माझा काहीच का हक्क नाही त्या मुलांवर? मुलाला जन्म देणारी माता ही काय केवळ भोगदासी आहे का तिच्याविषयी असली भाषा वापरायला? मुलावर सर्वात जास्त हक्क जर कुणाचा असेल तर तो आईचा. तिच्या रक्तावर, तिच्या दुधावर, तिच्या मायेवर मूल पोसले जाते. सारी सृष्टी हे सत्य कंठरवाने सांगत आहे. स्वतःच्या सुधारणेचा दिमाख मिरवणारी मनुष्यजात सोडून जगातील इतर कोणतीही जीवकोटी पहा, तिथे मूल आईच्या अंगाला बिलगलेले दिसेल तुम्हाला. अशा स्थितीत त्यांच्या केवळ उत्पत्तीला निमित्त मात्र होणाऱ्या पुरुषाने मुलांवर हक्क सांगावा न वासनेच्या धुंदीत त्यांच्या मातेला तुच्छतेने लाथाडावी, हीच का तुमची सुधारणा संस्कृती? तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आईचे कर्तव्य मी नीटपणे केले नसेल कदाचित, पण हे विसरू नका, उपजल्याबरोबर शकुंतलेला रानात टाकून चालती होणारी मेनका आपल्या मुलीचा तिच्या प्रियकराने विश्वासघात केलेला पाहताच स्वर्गातले सारे सुखोपभोग सोडून धावत आली तिच्या साह्याला. अप्पर सृष्टी उत्पन्न करणारा तुमचा तो घमेंडखोर विश्वामित्र कुठे दडी धरून बसला होता त्यावेळी? मुलाच्या संगोपनात जरी कदाचित माझ्या हातून अंतर पडले असले तरी तेवढ्या एका कारणामुळे तुम्ही लगेच हक्क नाकारणार का माझा त्यांच्यावरचा? नाही नाही. संसार तुमचा असला, घरदार तुमचे असले, फार काय, माझ्या शरीराचे जरी तुम्ही मालक असला तरी मुले माझी आहेत, सर्वस्वी माझी आहेत.